ओम श्री परमात्मने नमः. ज्ञानदेवांचा आत्मसंवाद, मंगलाचरण, श्लोक 5वा. ज्ञानदेव शिवशक्तींना वंदन केल्यावर त्यांना आधारभूत असणाऱ्या पूर्ण शंभूला वंदन करत आहेत. श्लोक 5वा. मूलायाग्राय मध्याय मूल मध्याग्र मूर्तये क्षीणाग्र मूल मध्याय नमः पूर्णाय शंभवे. मूलाय अग्राय मध्याय मूल मध्याग्र मूर्तये क्षीणाग्र मूल मध्याय नमः पूर्णाय शंभवे अशी त्याची संधी फोड होते. त्याचा अर्थ असा आहे की एकंदर चराचर विश्वाच्या परमात्मरूप अशा मूलाला, त्याच्या अग्राला व मध्यालाही नमस्कार असो. त्याचप्रमाणे विश्वाच्या मूल, मध्य व अग्ररूप जो परमात्मा त्याला माझा नमस्कार असो. ज्याचे अग्र, मूल व मध्य हे क्षीण झालेले आहेत, म्हणजेच लय पावलेले आहेत, अशा पूर्ण शंभूला माझा नमस्कार असो. स्वामी स्वरूपानंद त्याचं अभंग रूपांतर करताना म्हणतात, पूर्ण असोनिया होय विश्वाचिया सर्गस्थिती लया कारण जो, सर्गस्थिती लय स्वरूपे जो होय असोनी चिन्मय जैसा तैसा, तेवी जया ठाई सर्गस्थिती लय पावती विलय स्वभावेची, तया शिवालागी नित्य निरंतर असो नमस्कार अनन्यत्वे. ज्ञानदेव शिव व शक्ती यांच्या मूलाला, अग्राला व मध्याला नमन करतो असं म्हणतात व पुढे मूल मध्याग्र मूर्तये नमः असंही म्हणतात. शिव व शक्ती ही परमात्मा रूप आहेत. तो परमात्माच लीलेने शिवाचे आणि शक्तीचे रूप धारण करून विश्वात्मक होत असतो. त्यामुळे सृष्टीच्या आदी अंती विद्यमान असणारे व तिच्या मध्यभागी म्हणजे स्थितीकाळी सर्वत्र ओतप्रोत भरून राहिलेले जे परमात्मा तत्व तेच तिचे मूळ, मध्य आणि अग्र आहे. म्हणून ते मूळ, अग्र व मध्य यांना नमन करतात. तसेच तो एकच परमात्मा मूल, मध्य व अग्र रूपाने मूर्त झालेला आहे, म्हणून त्याला वंदन करतात. या श्लोकात ज्ञानदेवाने परमात्म्याच्या तीन स्थिती वर्णिल्या आहेत. जो मूळ आहे म्हणजे उत्पत्तीला कारणीभूत आहे, अग्र आहे म्हणजे लयाला कारणीभूत आहे व मध्य आहे म्हणजे स्थितीला कारणीभूत आहे. त्याला माझा नमस्कार असो. मूळ, मध्य, अग्ररूपाने जो मूर्त झालेला आहे त्याला माझा नमस्कार असो. आणि ज्याचे मूळ, अग्र व मध्य क्षीण झालेले आहेत म्हणजेच लय पावलेले आहेत अशा त्या परमात्म्याला माझा नमस्कार असो.
आता सृष्टीच्या दृष्टिकोनातून पाहिले तर तिच्या बुडाशी शिव आणि शक्ती अशी दोन कारणं दिसतात. त्यांच्यामुळे विश्वप्रत्ययास येतो. म्हणून ज्ञानदेवाने सृष्टीच्या दृष्टिकोनातून मूल, मध्य व अग्र यांना म्हणजे त्यांच्या रूपाने मूर्त होणाऱ्या परमात्म्याला नमन केले आहे. मूल, मध्य व अग्र म्हणजे उत्पत्ती, स्थिती व लय. जगताच्या मुळाशी वस्तुतः एकच एक अद्वैत पूर्णरूप असलेला परमात्मा आहे, परंतु जगताच्या रूपाने तो कार्यरूप झालेला दिसतो. विशाल जलाशयात एखादा खडा पडल्यावर जशी अनंत वलये त्या केंद्रबिंदूतून निर्माण होतात, त्याप्रमाणे संपूर्ण विश्व त्या एका अव्यक्त अशा केंद्रबिंदूतून उत्पन्न झालेले आहे. ती जलाशयात निर्माण झालेली वलये किनाऱ्याकडे प्रवास करत असता मोठी मोठी होत जातात, तसे विश्व उत्पन्न झाल्यावर त्याचा विस्तार होत जातो आणि नंतर जलाशयातील वलये क्षितिजाशी विलीन व्हावीत तसे हे विश्व लय पावते. पुढे म्हणतात की क्षीणाग्र मूल मध्याय म्हणजे ज्याचे अग्र, मूल आणि मध्य क्षीण झालेले आहेत असा परमात्मा. विश्व क्षीण झाल्यावर म्हणजेच विश्वाचा निराश झाल्यावर तोच एक परमात्मा उरतो, म्हणून क्षीणाग्र मूल मध्याय असं म्हटलं आहे. एकूण तो परमात्मा शिवच सर्ग, स्थिती आणि लयाला कारणीभूत होतो. श्लोकातील मूल म्हणजे तो केंद्रबिंदू ज्यामधून हे विश्व निर्माण होते. ही सर्गस्थिती आहे. सर्ग म्हणजे उत्पत्ती, मध्य म्हणजे ते विश्व विस्तार पावत असल्याचे दृश्य, हा स्थिती काळ आहे आणि अग्र म्हणजे विश्वाची लयस्थिती. नमः पूर्णाय शंभवे असे एकरूप असणारे तत्व जे आहे तेच शंभू आहे. परमात्मा स्वरूपाचा त्यांनी शंभू या नावाने उल्लेख केलेला आहे. एकूण त्यांनी शेवटी परमात्म्याला नमन केलेलं आहे. विश्वाची उत्पत्ती होण्याआधी शंभू म्हणजे शिव असतो. स्थितिकाली विश्वाच्या रूपानेही तोच विलसत असतो आणि अखेर विश्व हे त्या शंभूच्या ठाईच विलीन होतं. ज्ञानदेवानी मूल, मध्य व अग्र हे तीन शब्द उत्पत्ती, स्थिती व लय यांना उद्देशून योजलेले आहेत. या श्लोकात ज्ञानदेवानी प्रथम मूल, मध्य व अग्र या तीन प्रकारांनी आविष्कृत होणाऱ्या शंभूला वेगवेगळं नमन केलं. त्यानंतर मूल, मध्य व अग्र या रूपाने तोच आहे असं सांगितलं. मूल, मध्य व अग्र ही तिन्ही क्षीण झाल्यावर म्हणजे विश्वाचा निराश झाल्यावर तोच उरतो असं क्षीणाग्र मूल मध्याय या पदानं सांगितलं आणि शेवटी पूर्ण शंभूला नमन केलेलं आहे. शंभूला पूर्णपणे जाणायचं असेल तर विश्वाची उत्पत्ती, स्थिती व लय या तिन्हीमध्ये तोच एक भरून राहिलेला आहे हे जाणलं पाहिजे, असा नमः पूर्णाय शंभवे या चरणाचा अभिप्राय दिसतो. श्लोकांच्या क्रमाविषयी अमृतानुभवाच्या काही पोथ्यांमध्ये नमः पूर्णाय शंभवे हा श्लोक पहिल्या क्रमांकाला घेतलेला आहे. नंतर 2 श्लोक गुरुवंदनाचे व पुढचे 2 श्लोक शिवशक्तींना उद्देशून असलेले घेतलेले आहेत. ज्ञानदेवांच्या नाथ संप्रदायाचे प्रवर्तक आदिनाथ शिव आहेत, म्हणून त्यांना आधिवंदन करून नंतर संप्रदायाने आलेली विद्या आपल्याला ज्या गुरूंमुळे प्राप्त झाली त्यांना वंदन व नंतर शैवाद्वैत तत्वज्ञानात जगताच्या आद्यस्थानी मानली जाणारी शिव व शक्ती यांचे स्वरूप व नाते सांगून त्यांना वंदन करणे हा क्रमही सुसंगतच दिसतो. कारण पुढे ज्ञानदेवाने शिवशक्ती समावेशन या प्रकरणाला सुरुवात केलेली आहे, तेव्हा असा क्रम येणे हे संयुक्तिक दिसतं. ज्ञानदेवानी अमृतानुभव हा सलग 800 श्लोकांनी युक्त असा ग्रंथ लिहिला. पुढे त्यात आलेल्या विषयाप्रमाणे त्याचे 10 भाग केले गेले. आपणही प्रकरण विभागणीप्रमाणे हा ग्रंथ पाहणार आहोत. आता उद्या प्रथम मंगलाचरणाचं समालोचन करून नंतर शिवशक्ती समावेशन हे प्रकरण क्रमशः पाहूया. इतर अनेक ग्रंथांचा आधार घेऊन संत ज्ञानदेवांच्या अमृतानुभव या ग्रंथाचं लेखन व वाचन सौ Manisha Abhyankar मिरज यांनी केलं आहे. हरिओम तत्सत.